इचलकरंजी इथं शेतात वैरण आणण्यासाठी मित्रांसोबत गेलेल्या तेरा वर्षीय बालकाचा एक्का बैलगाडीतून पडून मृत्यू झाला. राजवर्धन लवटे असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. दरम्यान त्याच्या मृत्यूची वार्ता समजताच नातेवाईकांसह भागातील नागरिकांनी I G M रुग्णालयात गर्दी केली होती. राजवर्धनच्या अपघाती मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होतीये. इचलकरंजीतील गुरु कन्ननगर मठाजवळील कोकरेमळ्यात राहणारे प्रशांत लवटे हे प्रोसेसमध्ये काम करतात. त्यांना दोन मुलं आहेत. त्यापैकी राजवर्धन हा व्यंकटराव हायस्कूलमध्ये आठवीमध्ये शिक्षण घेत होता. तो आणि त्याचे मित्र जनावरांना वैरण आणण्यासाठी शेतात बैलगाडी घेऊन जात होते. लक्ष्मी दड्डाजवळून जॅकवेलकडे जाणाऱ्या मार्गावर मुरुमीकरणाचं काम सुरू आहे. या दरम्यान जुना चंदूर रोडवरून लायकर दड्डाजवळून जात असताना एका वळणावर त्यांची एक्का बैलगाडी दगडावरून गेली. त्यामुळं एक्क्यामध्ये बसलेले राजवर्धनसह त्याचे मित्रही बैलगाडीतून खाली पडले. या अपघातात राजवर्धन डोक्यावर पडल्यानं त्याच्या डोक्यातून, कानातून आणि तोंडातून रक्तस्राव सुरू झाला. त्याला तातडीनं I G M रुग्णालयात दाखल केला असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. दरम्यान राजवर्धनच्या मृत्यूची वार्ता समजताच नातेवाईकांसह भागातील नागरिकांनी I G M रुग्णालयामध्ये गर्दी केली होती. अवघ्या तेरा वर्षाच्या राजवर्धनचा अपघाती मृत्यू झाल्यानं त्याच्या कुटुंबियांनी केलेला आक्रोश काळीज पिळवटणारा होता.